राम राम भावांनो, कसा घाम निघलाय बघा आज. ए चक्कूला आपली आळी केली हो, चक्कू उपजारी म्हणून आळी करून तुम्हाला सांगतो ओके टाकलं यात सगळं मटेरियल टाकून सगळं ओके केलंय बघा ही आज. आता ही आळी केली ती दिसलं का? आता यात दे पाणी सोडून पुन्हा या माळी केली का पाण्याला येत नाही बघा लवकर. गोल चौभूत सगळी कोण आळी केली का गाच भरून पाणी दे नुसतं, पुन्हा नुसतं पाणी सोडत राहील.
आलेलं आहे.
लाईट आली का? आज झालं बघा माग पाणी चालू. हे असं आळ करून घेतलं बघा. बघा ही आळी करून ओके. ए ह्यात लावलंय पूर्णा काय ह्यात लावलंय का? ए ह्यात लावलंय काय? बहिरी आहे का? बोलायला काय तोंडात ही गेलंय बे? हा बरी नाटकी करते जण. विचारले लावले का म्हणतोय तर तोंडाला कुलूप लावले का तर बोलायला सुद्धा. मला काय करायचंय? लावलं तर खाचील चार घास मी कोथिंबीरीच हेच, नाही लावलं तर बच्ची लोक आहे तोंडाकडे बघत. हा माझा एकटा परपंच आहे काय? लावा उन्हाळ्यात काय तर त्यात कोथमीर लावाव ना मिरचीची भाजी बिजी लावाव, असलं याड नाही. बी नाही. याळ करून घेतलंय बघा. युरिया पण टाकतो थोडा थोडा. थोडा थोडा युरिया पण टाकतो, म्हणजे कसं आहे शेंडा चालतोय. हे झाड खाल्लंय शिर्डीनं, आबांनी लक्ष दिलं नाही, शिर्डीला चारून बसला. आता हे सगळं सफाई केलंय बघा, आळ सगळं सोबत माती बिती ओढून गोल आळ करून ठेवलंय. लावलं असलं तर उपयोग झाला असतं का नाही सांगा बरं? कोथमीर बिथमीर असलं काय नाही यार, नाही सगळ्या माणसाने सांगायचं आहे. मग मग लाव.
खायला येते आईचं.
आळी केली ती बघा जाम. आबा, कशी केली आळी बघ.
हायला वागायला लागा आई खतरनाक केली एरिया बिरिया टाकून.
मला काम करत नाही मी, माझ्या एवढं तुला काय काम होते रे?
रगेल काम केलं. मोटर बी चालू केली का?
मग ते कवार खाल्ली सगळी कुदळली, गान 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 म्हणून घाम पडला, शर्टच झटक्यात काढून टाकला.
ए दोस्तानो, शेती करायची असेल, कष्ट करायचं असेल तर घाम गळेस तर केलं पाहिजे.
मग
हा, इथं व्यायामाला जाऊन जी घाम गाळा ते शेतात राबून घाम गाळा, यश नक्की मिळणार, कष्ट मिळणार. कसं आहे आपल्या निलेश भाऊचं कष्ट. लय जण म्हणते ती वाघ बसून खाती, वाघ बसत नाही बघा.
बसून खातोय मी, दावत नाही काम आवर्जून कधी.
नाही नाही, गडे काम करतोय.
तुम्ही सगळीजण म्हणा लागला निलेश भाऊ बसून खातोय, काम नाही.
ए पैलवान वाघ आहे, असा वाघ पाहिजे.
कशी झाली आळी मोठी लाट?
नाद केला पण वाया नाही गेला पाहिजे, असा बंधुराजा आपला.
हा, अरे आळी कशी झाली आबा?
आणि खतर्याळ एक नंबर टकटक. आणि आपल्या ह्या घराच्या भोवतणी सगळी झाडं पुढच्या वर्षीपर्यंत आपलं घर हिरवं गार दिसणार. घराच्या भोवतणी सारखी झाडं दिसणार. नाद करायचं ना, आता ह्याच्यावर निघू, हे ह्याच्यावर निघू उचलू.
माग माग वर थोडं, मला हात पाय धुवायला वर माग थोडं, अरे थोडं नॉर्मल वर भरू दे अजून आळ गाच तंब.
हिथं हात पाहिजे की
हा बास बास, तंब भरू दे आबा.
ए गाच मारली पाहिजे. असला दुष्काळ पडला महाभयानक.
2 तास काम केलं बरं, ओकेच केलं सगळं.
लोक लागा दिवसभर काम करते, तू पण दिवसात काम तू एका तासात ओढलं.
मग
मित्रांनो, काम न करता जर घाम आला तर म्हणायचं तुम्हाला आजार आहे, आणि काम करून घाम आला की ते शरीराला चांगलं आहे म्हणायचं. मग तुम्ही ठरवा, बसून घाम येऊ द्यायचा का काम करून घाम येऊ द्यायचा? घाम येणं सुद्धा शरीराला चांगलं आहे. वाघ आपला कसा काम करतोय डरकाळ्या फोडून. मला बी आता कुटी करायची आहे.
हा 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 वा
चिमटी आहे तरी म्हणलं पाणी मागा फुर्र फुर्र कसं करतय. आता जर पाऊस पडला एखादा तर चांगलं.
आबा आबा, चटणीचा फोन आला तर तू उचल.
आला फोन,
त्या टावेला खाली, शर्ट खाली बघा मोबाईल आहे.
शर्टाखाली मोबाईल ठेवलाय का? ही चटणीचा फोन आहे बघा सेपरेट. कुठे गेला?
हाय हाय.
हॅलो, बोला.
आम्ही भिगवणवरून बोलते. आम्हाला मसाला पाहिजे तुमचा.
हो हो, तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर पाठवा.
हो, कसा किलो आहे मसाला तुमचा?
700 रुपये किलो.
700 रुपये
किलो.
बर बर, चालतंय.
हा, आणि हाच फोन पे नंबर आहे, गुगल पे हाच नंबर आहे. याच्यावर पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा.
बर बर, चालतंय.
चालते चालते. ए तुला शर्ट खाली
टावेला ना आभार माझा.
टावे
गच गच्च भरल्याशिवाय बंद करत नाही बघ.
होत आहे.
आला गच्च भरल्याशिवाय बंद करत नाही. आण टावेल.
भरलं की आता बाजार.
ए गच्च भरू दे.
आज जनावराला पुन्हा बी आजार नाही बा संपलं.
पाणी काय चालू करायचं दिल्ली पडतो का?
ए बा बाजार बाजार लय बी पाणी एकदम दे नसतं रे.
अरे पलीकडे थांब जरा ठीक.
लय पण भरायला नसतं रे.
झाले आता पलीकडे दोन तीन आळे भिजवली ती.
उचलून इकडे साईडला घेऊ की.
थांब इथं जरा हे थोडं घे.
त्याच्यावर नाही.
हा उचल.
हा बघ. बाजरी आपली बाजरी.
ठेव. नळी पलीकडूनच घ्या बा.
का?
पलीकडून टाक. तकड तकडपणा टाकायचं. वड माग माग वड नळी.
असू दे की तर.
हा राहू देत ना.
हा.
चढानं वर गेलो तरी लेवल मध्ये आळे केली सगळे. मित्रांनो कशी आहे ती आपली झाडं सांगा कमेंट मध्ये.
झाडं जांभळीची आहे ती.
झाड चक्कूची आहे ती चक्कूची.
चुकू येते का ही जांभळ आहे ना ही?
अरे चक्कू आहे जांभळ तर तू ती खाल्ली तुझ्या शिळीनं.
लगा बघा हे शेरड तर एक झाड काय ठेवत आहे.
आणि उंच उंच आंबा कोणाला माझ्या डोक्यावर उंच मोठा बुंद असणारा आंबा कोणाकडे विकाय असलं तर झाड आंब्याची तर नक्की सांगा. निलेश भाऊला 10 झाडं घ्यायची ती.
हा असली मोठी झाडं दणक्यात फळ लागलं पाहिजे. असलं कोण झाडं विकणार असेल आंब्याची तर आपला नंबर आहे, त्या नंबरवरती फोन करा.
Bye bye.